Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर एक किलोच्या खारोड्या करण्यासाठी योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. आता उन्हाळा आल्यानंतर उन्हाळ्याचे वेगवेगळे पदार्थ आहेत, तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका.
बाजरी आणि स्वच्छ चाळून घेतलेली बघा आणि आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी दोन पाण्याने हिला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आपण यातलं सर्व पाणी काढून ही आपण चार घंट्यासाठी एका कपड्यामध्ये आपल्याला ही बांधून ठेवायची. तर आता मी हिला चार घंट्यासाठी एका कपड्यामध्ये बांधून ठेवते आणि यातलं सर्व पाणी आपण इथे काढून ठेवणार आहोत. बघा मी तुम्ही बघू शकता एका कपड्यामध्ये आपण आता या बाजरीला बांधून ठेवणार आहोत आणि याच्यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता एक गाठ मारून घ्यायची आपल्याला. तर मी या पद्धतीची गाठ मारून घेतली, तुम्ही बघू शकता याच्यामधलं सर्व पाणी निथरतं आणि आपली ही जी बाजरी ना छानपैकी ते फुलतात बघा. या पद्धतीने करायचं. आता आपण हे असं ठेवून देणार आहोत संध्याकाळपर्यंत, म्हणजे कमीत कमी आपल्याला चार ते सहा घंटे लागतात.
बघू शकताय आपण कमीत कमी हे चार ते सहा तास असंच भाजून म्हणजे बांधून ठेवलेलं होतं. आता याला सोडून घ्यायचे बघा आपल्याला. तर हे आपलं बघा तुम्ही अगदी थंडगार झालेलं आहे आणि हे आपले बाजरी बरेचसे सुकलेले आहे बघा. तर परत आपण इथे एका घंट्यासाठी याच याच्यावरती आपण याला परत सुकू घालायचं आहे. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता हे सुकू घालणार आहे मी आणि तोपर्यंत आपण इथे स्वयंपाकाची तयारी वगैरे करू शकतो. आता हे सुकून घेते मी याला, एका घंट्यामध्ये आपलं हे छानपैकी सुकून तयार होतं आणि हे आपले छानपैकी ते सुकून तयार झालेले. तर इथे आपण आता याला दळून घ्यायचं. एक तर तुम्ही गिरणीमध्ये दळून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता. आता मी मिक्सरमध्ये दळून घेते याला बघा. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली बाजरी टाकून घ्यायची आणि आपल्याला हलकंसं इथे आपल्याला हे भांडं फिरवून घ्यायचे, कारण आपल्याला कण्या पीठ नको आहे, त्याच्यामुळे आपण इथे फक्त कण्या कण्याच लागणार आहे. त्याच्यामुळे आपण इथे हलकंसं इथे मी याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय फक्त आपल्याला इथे एका बाजरीचे दोन बाजरी करायची, फक्त याची भरड करायची. तर हे आपण आता इथे गाळून घेऊ आणि जे राहिलेले परत आपण इथे परत मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर इथे मी आता सर्व मिक्सरला काढून घेतलेले आहे आणि आपल्याला हे इथे चाळून घ्यायचं आहे. आणि चाळणी घेताना आपल्याला थोडी जाड चाळणी घ्यायची, कारण इथे आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही आहे. आपण फक्त इथे आता जाड जाड कण्या असतात ना, फक्त त्या कण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी गाळून घेते आणि इथे गाळल्यानंतर तुम्ही लक्षात घेसाल अगदी आपल्या अशा ह्या कण्या आहे बघा. इथे आपलं पीठ नाही, इथे पिठाचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण ह्या कण्याचे फुलून खूप छानपैकी आपल्या खारुड्या तयार होतात. आता इथे मी सर्व छानपैकी जाळून घेते. इथे तुम्ही पिठाची वगैरे चाळणी पण वापरू शकता. खाली जे पीठ पडतं ते काढून ठेवायचं आणि जे वरती येतं त्याचे आपण खारुड्या करू शकतो. पण इथे मी जी दळणाची चाळणी असते ती घेतलेली आणि त्याने याला मी आता चाळून घेते छानपैकी. तर मी इथे आता सर्व चाळून घेतलेलं आहे आणि हे उरलेलं आहे आपण हे परत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे हा कण्या कण्यात दळून घ्यायचे आहे बघा. तुम्ही ते चक्कीने जरी दळसा तर या पद्धतीनेच तुम्ही दळून घेऊ शकता. आता इथे मी परत एकदा फिरवून घेते आणि काढून घेते.
हे एक पातेलं म्हणजे जवळपास पाऊण पातेलं आपलं हे भरड झालेली, तर आपल्याला याच्यात डबलने पाणी घ्यायचे. तर इथे मेजरमेंटसाठी मी ते एक पातेलं घेतलेले, इथे तुम्ही कोणती पण वस्तू घेऊ शकता मेजरमेंटसाठी. आता आपण याने डबल पाणी घेणार आहोत. तर आता मी एका ताटामध्ये परत काढून घेते. तर याने आपण आता दोन पातेलीच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी पातेल्याचाच वापर करणार आहे. जर तुमच्याकडे मोठे कुकर असेल तर तुम्ही ते कुकरचा पण वापर करू शकता, पण माझ्याकडे पातेलं तरी तुम्ही पातेल्याचा वापर करते. आणि या पाण्याने आपल्याला छानपैकी इथे उकळी घ्यायची. आता इथे मी गॅसवरती ठेवून घेते आणि याला आपण एक छानशी उकळी घेणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहे लाल मिरच्या आणि इथे घेतलेले आहे पंचवीस ते तीस आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि जिरे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असेल तर तुम्ही ते शेंगदाण्याचा पण वापर करू शकता, पण शेंगदाणे तुम्हाला इथे भाजून घ्यायचे छानपैकी आणि त्याचे दोन भाग करायचे आणि ते नंतर आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आता माझे इथे शेंगदाणे आवडत नाही त्याच्यामुळे मी ते शेंगदाणे स्किप केलेले, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे मी मिक्सरला छानपैकी बारीक फिरून घेते, पेस्ट करून घेतली, तुम्ही बघू शकताय. आता आपण ही पाण्यात घालून घेणार आहे. आता आपण या पाण्यामध्ये हे सर्व पेस्ट हिच्यात टाकून घ्यायची आणि इथे आपण हेच पाणी घेऊ आणि याला छानपैकी ते हिच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि सर्व हिच्यामध्ये टाकून घेऊ. आणि इथे आपल्याला उकळी आल्यानंतरच सर्व मिश्रण टाकून घ्यायचे. आता मी त्या सर्व तिखट हिच्यामध्ये टाकून घेते बघा. आणि इथे आपल्याला घालून घ्यायचे चवीनुसार मीठ. तर इथे आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे काय होतं, थोडं कमी मीठ घाला, वाळल्यानंतर ते कमी झाल्यानंतर मीठ जास्त लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथे आपण थोडं कमी मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला उकळी येत आहे, पण इथे आपल्याला एकदम खळखळ उकळी घ्यायची, त्याच्यामुळे इथे तुम्ही दोन मिनिटांसाठी थांबून घ्यायचे. अगदी अशा उकळीत आपल्याला आपले कण्या सोडायच्या नाहीये. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण एका हाताने चम्मच घ्यायचा आणि दुसऱ्या याने आपल्याला ह्या कण्या इथे सोडून घ्यायचे आणि आपण याला आता छानपैकी ते फिरवत राहायचे बघा. इथे कोणत्याच प्रकारची आपल्या याच्यामध्ये गिटोळी होणार नाही, या पद्धतीने आपण इथे सोडून घेणार आहोत. तर इथे मी एक प्लेट घेतलेली, प्लेटच्या साहाय्याने आपण याच्यामध्ये आता टाकून घेतोय. इथे आपल्याला एकदम सोडून घ्यायच्या नाही आपल्या कण्या. जर आपण इथे एकदम आपल्या सर्व कण्या याच्यामध्ये टाकल्या तर इथे आपल्या गिटोळ्या होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण इथे हळुवारपणे इथे आपल्याला सोडत घ्यायचे आहे बघा. आणि एकदम हळुवारपणे इथे टाकत घेते मी आणि याला सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. तर आता आपण इथे याला सतत हलवणार आहे बघा. आणि इथे टाक घेतलेली मी एक वाटी तीळ, तर इथे आपण एक वाटी तीळ टाकून घेणार आहोत आणि इथे तीळ आपण परत पण टाकू शकतो बघा. तर इथे मी एक वाटी टाकून घेते. थोडी तीळ जर आपण जास्त वापरले ना तर याला खुसखुशीतपणा खूप जास्त येतो, त्याच्यामुळे इथे मी तिळाचा वापर जास्त केलेला आहे. आता आपण याला छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर इथे मी आता दहा मिनिटांसाठी याला सतत हलवत राहते बघा.
तर इथे तुम्हाला असं वाटतं हे खूपच पातळ झालेले, पण नाही, याच्यामध्ये आपल्याला एवढं पाणी पुरेसं आहे, कारण ह्या कण्या शिजून फुलतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला या पाण्याचा अंदाज एकदम व्यवस्थित आहे आणि शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पण पाणी शिल्लक राहत नाही. आता इथे आपण याला छानपैकी शिजून घ्यायचं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या घेऊन शिजवू शकता, पण पातेल्यामध्ये कसं अगदी मोकळं शिजवलं जातं, त्याच्यामुळे मी ते पातेल्यामध्ये शिजून घेते. आणि माझ्याकडं एवढं कुकर पण नाही आहे आणि याच्यामध्ये कसं आहे आपण रात्रभर शिजवून याला याच्यामध्ये आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर पहिले इथे आपल्याला छानपैकी ते शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्या म्हणजे डबल ना आपला हे बॅटर तयार होतं, कारण ह्या कल्या क-, कण्या ज्या असतात ना छानपैकी फुलून तयार होतात. आता इथे आपण याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं इथं शिजण्यासाठी लागतात. तर तुम्ही बघू शकता हे छानपैकी आता शिजत आहे आपलं. आता शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता आपण याला छानपैकी पंधरा ते वीस मिनिटासाठी इथे आपण मध्यम आचेवरती याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
तर आपलं जे बाजरीचं पीठ हे अगदी घट्ट झालेलं आहे आणि कणी बघा आपली छानपैकी शिजून तयार झालेली. इथे मला कमीत कमी अर्धा घंटा लागलेला आहे आणि आता आपल्याला हे असं पातळ वाटतं पण हे पातळ नाही. आता आपण इथे याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे बघा. रात्रभर झाकण ठेवल्यानंतर हे छानपैकी मुरतं आणि ह्या ज्या आपल्या कण्या छानपैकी फुलून तयार होतात. आता याला आपण रात्रभर झाकण ठेवून द्यायचं आहे. मी एक ताट घेणार आणि याला रात्रभर झाकण ठेवून देणार आहे. आता हे रात्रभरासाठी आपण हे छानपैकी मुरून राहतं बरेच. तुम्ही जेव्हा पण करणार तेव्हा रात्री याच पद्धतीने याला शिजवा आणि रात्रभर इथेच असं मुरवत ठेवायचं आहे. तर आता हे मी याला सकाळीपर्यंत आपण आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि अगदी गॅसची फ्लेम अगदी मीडियम करून मी ते हे शिजवून घेतलेले. मला कमीत कमी ते अर्धा तास लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता भेटूया उद्या सकाळी बघा. आपलं पीठ अगदी घट्ट होतं आणि रात्रभर मुरल्यानंतर ह्या कण्या छानपैकी शिजून तयार होतात. आता इथे आपल्याला करायचं काय, मी आता इथे तुम्ही बघू शकताय इथे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये. तर याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे तेच ताटामध्ये काढून घेते किंवा आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ शकतो. आपण थोडं थोडं इथे काढून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी ते मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकून आपल्याला त्याच्या खारोड्या पाडायचे. तर काय कसं करायचं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. मी एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला हे खारोड्याचं पीठ का घ्यायचं आहे काढून, तर हे अगदी घट्ट झालेलं असतं. याच्यामध्ये आपण आप-, थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे बघा आणि याच्यावर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि याला सॉफ्ट हाताने मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथे मी याला छानपैकी मळून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायची बघा थोडीशी छानपैकी ते तीळ तीळ आपण थोडेसे वरतून पण टाकणार, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं, कारण याने आपली खारोडी अगदी खमंग लागते आणि कुरकुरीत लागते, खाण्यासाठी खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे आपण इथे टाकलेले आहे. तर इथे आता आपल्याला घ्यायचे बघा, तर इथे आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे या पद्धतीने हातावरती.
बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण इथे हे गोळे घेणार आहोत. एका ताटामध्ये पीठ आणि हे आपल्याला सॉफ्टली मळून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचे. म्हणजे एक संघ करून घेतल्यानंतर आपले जे खारुडे अगदी कुरकुरीत आणि खमंग होते. आणि हिच्यामध्ये आपल्याला टाकायचे थोडेसे तीळ. तसे आपण हिच्यामध्ये अगोदर तीळ टाकलेले आहे, पण हिच्यामध्ये आपण परत थोडासा समावेश करणार आहोत. आता हे सर्व छानपैकी पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करून घेतल्यानंतर एक आपल्याला छोटासा याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याच्या आपल्याला आता खारुड्या पाडून घ्यायचे. तर इथे तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या, मध्यम आकाराच्या, तुम्हाला ज्या आकारात हव्या त्या आकारात तुम्ही ते कुरड्या पा सॉरी खारुड्या पाडून घेऊ शकता. इथं कोणी खारुड्या, कोणी वेगवेगळे नाव असतात. आता प्रत्येक भागात वेगवेगळे नाव दिलेले. तर आमच्याकडे विदर्भामध्ये याला खारुड्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांग. इथे मी आता ऊन असल्यामुळे इथे सर्व टाकून घेते आणि ह्या खारुड्या आपल्याला उन्हामध्येच घालून घ्यायच्या आहे. याला ऊन लागतं, उन्हामध्ये ह्या छानपैकी वाळून तयार होतं. इथे आपण मध्यम आकाराच्या टाकून घेणार आहे, कारण ते वाळल्यानंतर छोट्या होतात आणि थोड्या छोट्या पण असायला हव्या, खूप जास्त मोठ्या नको आपल्याला. इथे मी मध्यम आकाराच्या करून घेते. आता इथे आपण टाकून घेणार आहोत. मी इथे आता सर्व टाकून घेते.
इथे मी याला कमीत कमी दोन ते तीन ऊन देऊन घेतलेले, कारण आपण ह्या एक ते दोन वर्षासाठी स्टोअर करू शकता. मी सर्वात प्रथम इथे कापडावरती टाकून घेतल्या आणि एक दिवस कापडावर ठेवून दिल्यानंतर मी ते एक छोटासा कपडा घेतलेला होता आणि कपड्यावर वाळू घातल्या, कारण कपड्यावरती हा लवकर वाळून तयार होतात बघा आपल्या खारुड्या. आणि अगदी तुम्ही बघू शकताय कुरकुरीत झालेलं आहे आपल्या ह्या. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये कमी जास्त तिळाचा वापर करू शकता. तर अगदी खुसखुशीत असे झालेले आहे आपल्या ह्या खारुड्या. तर बघा.